सुरू.
आज देशाचं लक्ष लागलेला केंद्रीय अर्थसंकल्प केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी मांडला. अखंड देशामध्ये गेल्या दोन तीन दिवसापासून चर्चा चालू होती की अर्थसंकल्पानंतर देशातील नागरिकांना अतिशय चांगलं वातावरण निर्माण होईल, अर्थव्यवस्था प्रगतीच्या दिशेने जाईल. परंतु आजचा अर्थसंकल्प बघितल्यानंतर मला एवढंच सांगावं वाटेल की खोदा पहाड निकला चुहा एवढंच सांगावं लागेल. त्याचं कारण असं आहे, सर्वसामान्य लोकांना अपेक्षित असणारा इन्कम टॅक्सचा स्लॅब काहीतरी वाढवला जाईल अशी सर्वसामान्यांची अपेक्षा होती, त्याच्यामध्ये कुठलाही बदल करण्यात आला नाही. सर्वसामान्य गृहिणी, ज्या माता भगिनींना गॅसच्या किमती प्रचंड वाढलेल्या आहेत, महागाईचा रोज सामना करावा लागतो, त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी या बजेटमध्ये काहीतरी तरतूद होईल अशी अपेक्षा होती, ती सुद्धा कोणतीही अपेक्षा पूर्ण झाली नाही. रोजगाराच्या बाबतीमध्ये दोन कोटी नोकऱ्या देणार गेल्या दहा वर्षापासून मोदींची योजना होती, परंतु त्या बाबतीमध्ये सुद्धा कुठेही ठोस कारवाई करताना आपल्याला दिसत नाही. सर्वसामान्य व्यापारी असतील, सर्वसामान्य शेतकरी असतील, यांच्या बाबतीमध्ये सुद्धा अशा ठोस कोणत्याही ठळक अशा कोणत्याही आश्वासनाची पूर्ती आपल्याला या बजेटमध्ये आपल्याला दिसत नाही. एकंदरीत संपूर्ण बजेटचा अभ्यास बघता केवळ पोकळ घोषणांचा पाऊस आहे एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. त्यामुळं येणाऱ्या निवडणुका लक्षात घेता निर्मला सीतारामन यांनी मोकळ्या मोठ्या मोठ्या आकड्यांचा समावेश करून आजचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. मला एवढंच विचारायचं आहे, दोन हजार चौदा पासून ते आजच्या दोन हजार चोवीस पर्यंत एकूण सादर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये एकूण आपण सांगितलेल्या किती गोष्टींची पूर्तता झालेली आहे याचा सुद्धा आढावा मागोवा घेणं हे मोदी सरकारच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे.